साक्री शहरातील चंद्रकांत मंगल कार्यालयाची दुरुस्तीच्या कामाचे व नव्या कोऱ्या रुग्णवाहिकेचा शुभारंभ सोहळा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते पार पडला. शुभारंभवेळी माजी नगराध्यक्ष, शिंदे गटाचे नगरसेवक व कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सविस्तर वृत्त असे की साक्री शहरातील चंद्रकांत मंगल कार्यालयात गोरगरिबांचे लग्न सोहळा धूमधडाक्यात पार पडत होते. मंगल कार्यालयाला अनेक वर्षे झाल्याने मंगल कार्यालयाच्या दुरुस्तीसाठी 90 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिल्याने आज ह्या मंगल कार्यालयाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. इतकेच नव्हे तर साक्री शहरातील रुग्णांसाठी नवी कोरी रुग्णवाहिका देखील माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी उपलब्ध करून दिल्याने नगरसेवकांनी व नागरिकांनी चंदू भैयांचे आभार मानले. चंद्रकांत मंगल कार्यालयाची दुरुस्ती सुंदर व सुसज्ज झाली पाहिजे. लवकरच मंगल कार्यालय जनतेच्या शुभविवाहासाठी खुला करण्यात येईल, अशी माहिती माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष ज्ञानेश्वर नागरे, माजी नगराध्यक्ष अरविंद भोसले, राष्ट्रवादीचे जितेंद्र मराठे, प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, सचिन सोनवणे, नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, भाडणे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे, केतन खैरनार, प्रमोद येवले, बाळा शिंदे, दयानंद मराठे, हाजी अकबर शेख, हाजी दाऊद कुरेशी, अशोक गिरी महाराज, नासिर शेख, गोटू जगताप, सतीश मोहितेसह कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री शहरातील
पंचायत काम करत होती आणि काम ग्रामपंचायतीलाच आम्ही दिलं आणि ग्रामपंचायतीने अत्यंत चांगल्या प्रकारे मंगल कार्यालय बनवलं. त्याची दुरावस्था पाहिल्यावर आपण नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये लोकांना शब्द दिला होता की आम्ही या वास्तूचं नूतनीकरण करू. आणि मग ज्या वेळेला मी मुख्यमंत्र्यांकडे साकडं घातलं तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मला पैसे दिले आणि मी त्याच्यातूनच 90 लाख रुपये या चंद्रकांत मंगल कार्यालयाला दिले आणि त्याच्यामध्ये अत्यंत चांगला कॉन्ट्रॅक्टर सुद्धा, कॉन्ट्रॅक्टरचा सत्कार मी मुद्दाम केला, एकदम चिकना दिसू राहिला तसंच काम करतो आणि हे एकदम चांगलं, कारण माझ्या मित्राचा मुलगा आहे तो, त्याचे वडील सुद्धा माझ्याबरोबर जिल्हा परिषदचे सदस्य होते, पण एकदम चांगलं काम करेल. आणि जर 5-10 लाख रुपये अजूनही जर कुठल्याही कामाला कमी पडले, अजून 10 लाख रुपये आणून द्यायची जबाबदारी सुद्धा मी घेईल. पण लोकांनी सांगितलं किंवा नाना साहेबांनी सांगितलं ते काम आम्ही नाही केलं असं होऊ द्यायचं नाही. आमची सगळी तरुण मंडळी इथं आहे, नगरपालिकेचे नगरसेवक आहेत, पडलेले निवडलेले काही विचार नाही करायचा, सगळ्यांनी सक्रिय राहायचं. आणि भविष्यामध्ये सगळ्यांनी बघा, भारतीय जनता पक्षाचे पहिले दोनच खासदार होते, आज 303 आहे, तर काही चिंता करायची नसते. राजकारण कधी कोणासाठी थांबत नाही. पण या शहराला भरीव असं काम ज्या वेळेला पाणी पुरवठा योजना मंजूर करायची होती, आपण मालनगाव डॅमवरून केली. तिथं राजकारण होऊन राहिलं, जाऊ द्या, होऊ दे राजकारण. पण जेव्हा आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ तेव्हा परत जनतेच्या समोर येऊ, जनतेला सुद्धा लक्षात येईल मालनगाववरून पाणी पुरवठा योजना मंजूर केली. या चंद्रकांत रघुवंशीने लक्षवेधी टाकली होती. लक्षवेधीमध्ये गिरीश महाजन साहेबांना शब्द द्यावा लागला की नाही, मी पिण्याच्या पाण्याचं रिझर्वेशन मालनगावमध्ये टाकतो. तो आदेश त्यांनी सभागृहामध्ये मागवला आणि तेव्हाच मी खाली बसलो, तेव्हाच आपलं आरक्षण झालं. बाय ग्रॅव्हिटी पाणी येणार आहे. आजही माझ्या नंदुरबार शहराला सुद्धा माझ्या विरचक धरणामधून जातं. पिण्याच्या पाण्याच्या योजना चालवायला फार अडचणी आहेत. पिण्याच्या पाण्याची योजना बाय ग्रॅव्हिटी राहिली तर अत्यंत चांगली असते. माझ्या स्वतःच्या गावाला 10 किलोमीटर बाय ग्रॅव्हिटीने पाणी जातं आणि त्याच्यामुळे पंपिंगचा खर्च नाही. आणि तशाच प्रकारे आपण बी प्रयत्न केलं होतं, पण आपण इकडनं मंजूर केली म्हणून काही लोकांनी अक्कलपाड्याचा आग्रह धरला आहे. असो, योजना झाली, आमच्या लोकांना पाणी मिळालं तरी भरपूर आहे. आपण जागा सुद्धा शासनाकडनं घेतली तुमच्या प्रशासकीय मंजुरीसाठी, इमारतीसाठी, आणि इमारतीला सुद्धा मंजुळाताईच्या माध्यमातून आपण 5 कोटी रुपये आणले. 5 कोटी रुपयाचं सुद्धा इमारत नंदुरबारचीच झेरॉक्स छोटीशी नंदुरबारच्या मानाने, कारण नंदुरबारची इमारत ही महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून बनवली आहे. तुमची नगरपंचायत आहे, पण तरी सुद्धा नगरपालिका होईल. क वर्ग ब वर्ग त्यावेळेला सुद्धा कमी पडणार नाही अशी नगरपालिकेचं आपण ड्रॉइंग मंजूर केलं आहे. त्या नगरपालिकेच्या सुद्धा इमारतीला मला वाटतं सुरुवात होईल. टेंडर झालं तिचं, मला वाटतं मी ऐकलं होतं, झालं. तिच्या जागेची सुद्धा परदेशी सीओ असताना आपण सगळ्यांनी पाहणी केली होती आणि PNC कडेच ते काम दिलं. पण तेव्हा सुद्धा मी स्वतः सुद्धा त्या जागेवरती गेलो होतो आणि आपण ती जागाही बघितली. मला वाटतं चांगला कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मिळेल आणि चांगली वास्तू या शहरामध्ये उभी राहील. भविष्यामध्ये सुद्धा साक्री शहरासाठी जे जे करता येईल. 8 दिवसापूर्वी जयू अण्णाने मजाकमध्ये सांगितलं असेल, त्याला बी इमानदारीने वाटलं नसेल की एवढ्या लवकर तुला ॲम्ब्युलन्स मिळेल असं, खरं सांगतो इमानदारीने, नाही तर साक्रीना लोक इथला गाजर वाटतास की नाही चांगलं काम. पण तरी याने माझ्याकडनं सांगितलं की भैया आम्हाला बी एक ॲम्ब्युलन्स पाहिजे आणि आम्ही योगायोगाने 2 ॲम्ब्युलन्स घेणारच होतो. एक ॲम्ब्युलन्स आम्ही धडगावसाठी घेतली आणि दुसरी ॲम्ब्युलन्स दुसऱ्याला न देता जयू अण्णाला सांगितलं की साक्रीसाठी आम्ही ती ॲम्ब्युलन्स देऊ, कारण साक्रीच्या लोकांना सेवा देता येईल तर त्याचा आनंद मला सुद्धा होईल. आजही नंदुरबार जिल्ह्यामध्ये जरी आदिवासी जिल्हा असला, आदिवासी सगळे पुढारी आहेत, माझ्यापेक्षा सगळे श्रीमंत आहेत, पण एकाची बी ॲम्ब्युलन्स तिथं नाही. राजेश दादा चालवतो फक्त, मी 4-4 ॲम्ब्युलन्स चालवतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये ला कोणीही माणूस दुर्दैवानं नंदुरबार शहरामध्ये जर मेला, मग तो कुठलाही असो, तर त्याचं शव त्याच्या घरापर्यंत फुकटात पोहोचवण्याचं काम कोरोना सर आम्ही गेल्या 5-5 वर्षापासून करतोय. तुमच्याकडे मी एक मारवाडी आपल्यामध्ये मध्य प्रदेशचा मरून गेला होता निजामपूरला. मला वाटतं ते आपलं.